हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M H zero five auto ब्लॉगवरील आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या रिक्षाचे जे आहेत क्लच प्लेट गेलेल्या आहेत आणि त्या टाकण्यासाठी मी आलेलो आहे गॅरेजला आणि गाडी आपली कसलीही चालत नाही आहे, त्यासाठी मी आता इथे जस्ट छोटू दादाच्या गॅरेजवरती आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली गाडी आता कामाला लावलेली आहे क्लच प्लेटच्या आणि आता थोड्या वेळात काम देखील चालू करायचं आहे. तर मित्रांनो, आपली रिक्षा जी आहे तिथे जे आहे ते क्लच प्लेट पूर्ण गेलेले आहेत, कारण आता बघितलं तर थोडी पण गाडी जागेवरची पण गाडी हालत नाही आहे. आणि तसेच आता गाडी पाय लावून इथे छोटू दादाच्या गॅरेजपर्यंत घेऊन आलेलो आहोत. कारण क्लच प्लेट गेल्यावर थोडी तरी गाडी चालते, पण आपली गाडी जी आहे ती थोडी पण चालत नव्हती, जागेवरची हालत पण नव्हती, एवढे म्हणजे क्लच प्लेट पूर्ण गेलेलं आहे. तर आता बघूयात किती खर्च वगैरे येईल आणि कशा प्रकारे पुन्हा क्लच प्लेट वगैरे चेंज होतील आणि खर्च किती येईल आणि कशामुळे क्लच प्लेट जातात ते देखील बघूयात. कारण आपल्या रिक्षाला घेऊन झालेला आहे दोन वर्ष आणि दोन वर्षाच्या वरती टाईम जो आहे तो आपल्या रिक्षाला घेऊन झालेला आहे. आणि क्लच प्लेट जे आहेत त्या मिनिमम पन्नास हजार किलोमीटर गाडीचे रन झाले तर त्याच्यानंतर क्लच प्लेट जात असतात. तर आपल्या गाडीची झाली असेल पन्नास हजारच्या प्लस झाली असेल रनिंग, त्यामुळे कदाचित क्लच प्लेट गेले असतील. तर बघूयात आता किती खर्च वगैरे येईल आणि काय काय होईल आता, तर सर्व काय बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपल्या गाडीचं काम चालू केलेलं आहे आणि सध्या तर ऑइल काढायला चालू आहे. तुम्ही इथे बघू शकता ऑइल काढायला जसं चालू केलं, आता इंजन वगैरे थंड होईल आणि त्याच्यानंतर जे क्लच प्लेट खोलायला चालू होईल. तर बघू शकता हीच आहे आपली जी रिक्षा आणि गेला दोन वर्षाच्या वरती टाईम झाला आहे. तर मित्रांनो, आता तर चालू के झालं आहे गाडीचं काम निघायला. आता हळूहळू काम निघत आहे गाडीचं. आता तर क्लच प्लेटचं निघालंय, आता पुढे कशाचं निघेल काय माहीत, तर बघूयात आता हळूहळू. तर आता सध्या क्लच प्लेटचं लावलेली आहे गाडी, आता किती खर्च येतो ते पण नाही माहीत, आता खोलल्यावर कळेल. क्लच प्लेट टाकायला लागते आणखी काय टाकायला लागतं दुसरं, तर ते बघायला लागेल. आता खूप भीती वाटते आता खर्च करायला पैसे. तर मंडळी, आज तारीख आहे सहा जुलै आणि वार आहे शनिवार आणि आज परत गाडीचं काम इथे कामाला तर गाडी लावली आणि परत आता शाळेचे मुलं येतात, शाळेचे मुलं घ्यायला पण जायचं आहे. बघू, आपल्याकडे गाड्याची काही कमी नाही, खूप साऱ्या गाड्या आहे. घेऊ एखादी दुसरी गाडी आणि ते शाळेचं काय होईल करेल करेल मी कसं तरी ॲडजस्ट, तर बघूयात. तर मित्रांनो, जस्ट आता मॅकॅनिक साहेब आता गाडीचा क्लच प्लेट खोलायला चालू केलेला आहे आणि म्हणजेच आता आपल्या रिक्षाचं जे काम आहे ते चालू झालं आहे. तर आता आपल्याला नुसतं बघायचं आहे कशा प्रकारे कुठे क्लच प्लेट असतात आणि कशा प्रकारे ते खोलून त्याला बाहेर काढलं जातं ते देखील बघायचं आहे. मेकॅनिक इकडे फुकटचं बिना कामाचं फिरत आहेत आमच्या गाडीचं काम करायचं सोडून. ओ छोटूदा, अरे यार काम करो यार जल्दी जल्दी, स्कूल का मैं एडजस्ट करूंगा आज के दिन, लेकिन जल्दी से मेरे को गाड़ी का काम करके दो. क्या बोलती पब्लिक, कितना टाइम लगेगा? एक दो घंटा में. तर मित्रांनो रिक्षाच्या उजव्या बाजूला म्हणजे तुम्ही ते बघू शकता, उजव्या बाजूला क्लच प्लेटची जागा असते इंजनच्या उजव्या साईडला. आणि आता जस्ट त्या प्लेट काढायला सध्या चालू आहे, तर तुम्ही ते बघू शकता. हे बघा अशा प्रकारे त्या प्लेट ज्या आहेत त्या काढल्या जातात. सर्व नट आता काढले आहेत आणि आता प्लेट लवकरच बाहेर येणार आहे. आप यहाँ पे देख सकते हो गाइस, ठीक आहे ती आपली rickshaw Bajaj R E B S six, Bajaj R E B S six जिला घेऊन दोन वर्षाच्या वरती झाले आहेत, म्हणजे दोन वर्ष होऊन झाले आहेत. दुकान आहे ऑटो पार्टच्या बाजूलाच आणि या आहेत हर्षलदा आणि यांच्याच ऑटो पार्टमधून आपण क्लच प्लेट वगैरे जे आपल्याला सामान लागणार आहे ते आपण यांच्या दुकानमधून घेणार आहोत.
ਅੱਖ ਰੱਬ ਸਾਮੀ ਇੱਕ ਲਾਟ ਵਰਗੀ, ਕਿੰਨੇ ਸੀ ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਹਲਾਕ ਕਰ ਗਈ, ਕਿੰਨਿਆਂ ਦੇ ਦਿਲਾਂ ਤੇ ਚਲਾ ਗਈ ਯਾਰੀਆਂ, ਜਦੋਂ ਜਾਂਦੀ ਜਾਂਦੀ ਮੇਰੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਗਈ। ਮੇਰੇ ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ ਪਤਾ ਲੱਗੂਗਾ।
हे बघा मित्रांनो, आहे क्लच प्लेट. तर मित्रांनो आपल्या क्लच प्लेट वगैरे खोलून ठेवले आहेत, कारण जे खोलताना मी गेलो होतो शाळेमध्ये, शाळेचे मुलं वगैरे घेऊन आलो, त्यामुळे मी इथे नव्हतो. तर तुम्ही बघू शकता आता या क्लच प्लेट वगैरे ओपन करून ठेवलेल्या आहेत. आता बघूयात आता चेंज करायच्यात, काय काय बदलायचं आहे ते आता छोटूदाला विचारूया. मंडळी बघू शकता तुम्ही आता डिझेल टाकून. मंडळी या एक क्लच कवर क्लच कवरची पाकळी जी आता वॉश करायला चालू आहे, डिझेलनी एकदम क्लीन करून घ्यायची आहे. आणि क्लच प्लेट खोलून ठेवलेलं आहे, पूर्ण त्या क्लच प्लेट ज्या आहेत त्या टोटली गेलेल्या आहेत. तर त्या क्लच प्लेट चेंज करायच्या, त्या अगोदर ही पाकळी जी आहे ती क्लीन करून घ्यायची आहे. तर मित्रांनो आता हर्षलदाच्या ऑटो पार्टच्या दुकानामध्ये सध्या मी आलेलो आहे सामान घ्यायला. आता बघूयात काय काय सामान लागेल. मित्रांनो सध्या तर या क्लच प्लेट पॅकिंग आणि हे दोन घेतलेलं आहे आणि परत एक ऑइल एवढं सर्व आता सध्या घेतलं आहे.
पॅकिंग नवीन क्लच प्लेट जुन्यावाल्या. तुम्ही बघू शकता मित्रांनो, या पूर्ण ज्या क्लच प्लेट आहेत त्या पूर्ण खराब झाल्या आहेत. त्यासाठी आपण आता नवीन क्लच प्लेट टाकत आहोत.
ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ।
ਮੇਰੇ ਡੱਬ ਬੱਤੀ ਬੋਰ ਥੱਲੇ ਕਾਲੀ ਕਾਰ ਐ, ਬੈਠੇ ਕਾਰ ਵਿੱਚ ਮੇਰੇ ਚੁਣਵੇਂ ਜੇ ਯਾਰ ਨੀ ਇਹ ਵੱਢ ਖਾਣ ਪੈਂਦੇ, ਪੰਗੇ ਜਾਣ ਜਾ ਲੈਂਦੇ, ਅਸੀਂ ਬੈਠੇ ਆਂ ਬਿਠਾਇਆ ਬੰਦੇ ਉੱਠਣੇ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ।
ਕਰਦੀ ਸੀ ਪਤਾ ਹੱਥ ਉੱਤੇ ਟਾਈਮ ਦਾ, ਦੂਰ ਜਾਂਦੀ ਦੇਖ ਮੇਰਾ ਦਿਲ ਸਹਿਮਦਾ। ਕਹਿੰਦੀ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਕੋਲੋਂ ਹੱਥ ਜਾ ਛਡਾ ਕੇ ਹੁਣ ਜਾਂਦੇ ਹੋ ਗਏ ਨੌ ਪੰਤਾਲੀ। ਓਏ ਹੋਏ ਨੀ ਤੂੰ ਸੋਹਣੀ ਬਾਲੀ ਕਰਦਾ ਦਿਲ ਮਿਲਣ ਨੂੰ ਕਾਹਲੀ, ਕਾਤੋਂ ਤੂੰ ਡਰ।
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता क्लच प्लेट बसवल्या आहेत आणि आता टाईट करायला चालू आहे. क्लच प्लेट बसवणं झाले, आपल्या गाडीचं काम फायनल होईल. तर क्लच प्लेट बसवलं, आपली गाडी पण एकदम ओके चालायला लागेल. ई देखे बा, ई देखे, ई देखे पुरानी क्लच प्लेट वा का हाल हो गया उसका. ई देखा, ई देखा, ई पॅकिंग चालले मित्रांनो, पॅकिंग बसवायला. ते बघू शकता तुम्ही, पॅकिंग बसवली नंतर बघा बसवली आहे पॅकिंग. आता बसवायचा क्लचचा कवर. आता हा बसवला की नंतरला ऑइल टाकायला लागेल आणि मग आपली रिक्षा जी आहे ती एकदम पूर्णपणे फायनल होऊन जाईल. मित्रांनो, आता क्लचची कवर पण बसवणं झालेलं आहे तात्पुरतं. आता घेतला ऑइल. तर मित्रांनो, आपल्या क्लच प्लेटचं जे काम आहे ते ऑलमोस्ट झालेलं आहे आणि आता फक्त जे ऑइल आहे ते टाकायचं बाकी आहे आणि हे जे पॅकिंग वगैरे सर्व लावून झालेलं आहे आणि तुम्ही ते बघू शकता सध्या. तर हे सर्व जे करायला किती पैसे आले आहेत, क्लच प्लेट वगैरे कितीला भेटल्या आणि त्याच्यानंतर ते पॅकिंग वगैरे हे सर्व पार्ट घ्यायला किती पैसे लागले आणि मॅकॅनिकने किती पैसे घेतले ते सर्व आपण बघूयात. पहिले ऑइल टाकायचं बाकी, तेवढं ऑइल टाकल्यानंतर सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, फिटिंग झाल्यानंतर आता ऑइल टाकायला घेतला आहे, बघू शकता अशा प्रकारे ऑइल टाकलं जात आहे. तर मंडळी, आपल्या क्लच प्लेटचा जो काम होता तो इथे फायनली कंप्लीट झाला आहे. सर्व प्लेट वगैरे बसून झाल्यानंतर ऑइल पण टाकून झाला आहे. आता आपल्या गाडीचा जो काम आहे तो ओके झालेला आहे. तर आता बघूयात गाडी वगैरे चालू करून आणि एक ट्रायल मारून आपली गाडी कशी चालते ते. तर मित्रांनो, आता मारायला चालू आहे ट्रायल. तर आता बघू शकता तुम्ही आपली रिक्षाचा रनिंग साना पळत आहे आता, साना ना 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 पिरी री री आपली रिक्षा आता पळत आहे, कारण पैसे खर्च केले आहेत रिक्षाला, आपण क्लच प्लेट टाकलेला आहे ज्या की गेल्या होत्या. आणि आता तुम्ही बघू शकता हे बघा, अशा प्रकारे आपली रिक्षा जी आहे आता सध्या पळत आहे. ये देखो दोस्तों, बिल हुआ है तेरह सौ बीस रुपये क्लच प्लेट का, फिर ट्यूबलिया का तीस रुपये और ये बीस रुपये, छः सौ पचास रुपये, पैकिंग का सत्तर रुपये और बाकी तीस रुपये था पहला, बाकी अपना पूरा इक्कीस सौ बीस रुपये हुआ ऑटो पार्ट का. और ये मैकेनिक का मैकेनिक बता रहे इनका चार सौ रुपये हुआ है. आपली गाडी तर आता एकदम ओके झाली, पण आता यांना पैसे द्यायचे यार, काय करावं. हे बघा, स्कॅनर बिनर काढून इथं बघा, हे मेकॅनिक हे काय यार तुमचा, जाऊ द्या, राहू द्या ना पैसे. हा, आता स्कॅनर विनर काढून बसले, थांबा ना थोडं, देतो ना जरा, येऊ द्या, एक राऊंड मारून येऊ द्या म्हणून. द्यावा लागतील वाटतं भाई, आता द्यायच लागते. आता स्कॅनर काढून ठेवलाय बुवाना, आता द्यायला लागतील यांना पैसे. तर मंडळी, टोटल खर्च झाला आहे आज क्लच प्लेट टाकायला अडीच हजार रुपये टोटल खर्च झालेला आहे. तर क्लच प्लेटचा प्रॉब्लेम आला की अडीच हजार रुपये लागतात, अडीचच्या वर पण लागतात कधी. तर मला आज अडीच हजार रुपये लागले क्लच प्लेट टाकायला. तर पण गाडी आता आपली एकदम ओके झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, कारण तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशाच प्रकारचे रिक्षाच्या रिलेटेड खूप सारे व्हिडिओज जे आहेत तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.